राजकारणात अनेकदा उद्या जे साहजिकपणे होईल असं वाटत असतं ते अनेकदा होत नाही आणि तेच काल पवार कुटुंबात घडलं. म्हणजे पवार कुटुंबाच्या अंतर्गत सुनेत्रा पवार असतील, जय पवार असतील किंवा पार्थ पवार असतील, हे शरद पवारांशी आणि सुप्रिया सुळेंशी बोलतील आणि अजित पवार हयात असताना जो फॉर्म्युला ठरला होता, म्हणजे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा फॉर्म्युला ठरला होता, त्या फॉर्म्युल्यावर ते शरद पवारांशी चर्चा करतील आणि अजित पवारांच्या अनुपस्थितीत सत्तेचं आणि पक्षाच्या पदांचं कसं वाटप होईल याबद्दल चर्चा झाल्यानंतर अंतिम घोषणा केली जाईल असं वाटत होतं. पण या सगळ्या गोष्टी काही घडल्या नाहीत आणि अचानकपणे अजित पवारांच्या रक्षा विसर्जनाच्या किंवा राख सावडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी संध्याकाळी सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्या आणि आज पाच वाजता त्यांचा शपथविधी सुद्धा पार पडला. अजित पवारांचा अपघात झाला आणि त्यांच्या अंत्यविधीनंतरच संध्याकाळी सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतील या लोकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यावेळेसच शंकेची पाल चुकचुकली होती की हे लोक काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे शशिकांत शिंदेंनी सांगितलं होतं की अजित पवारांसोबत त्यांची चर्चा ही अंतिम टप्प्यात होती आणि महापालिका निवडणुका झाल्यानंतर किंवा जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतर त्याची अंतिम घोषणा करायची हे ठरलं होतं. तीच गोष्ट आज शरद पवारांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सुद्धा बोलून दाखवली आणि सुनेत्रा पवारांच्या शपथविधीबद्दल त्यांना कोणतीही कल्पना नाहीये असंही त्यांनी सांगितलं. म्हणजे पवार कुटुंबातला जो विसंवाद आहे किंवा त्यांच्यातले जे मतभेद आहेत ते पुन्हा एकदा इथं प्रकर्षानं समोर आलेले दिसले. आता पवार कुटुंबातले हे मतभेद समोर आल्यानंतर एकंदरीतच सुनेत्रा पवारांनी एवढ्या तडकाफडकी शपथविधी का उरकला किंवा जे नेते अजित पवारांवर नाराज आहे असं वाटत होतं, म्हणजे त्यात धनंजय मुंडे असतील किंवा भुजबळ असतील किंवा काही प्रमाणात पेरीफेरीवर गेलेले प्रफुल्ल पटेलांसारखी लोक असतील, हे लोक अचानक सक्रिय होऊन त्यांनी हा शपथविधी का घडवून आणला? त्यांना राष्ट्रवादीचं विलिनीकरण नको होतं का? आणि राष्ट्रवादीचं विलिनीकरण त्यांना नको असेल तर त्यांना ते विलिनीकरण का नको होतं? या सगळ्या मुद्द्यांची चर्चा सध्या मीडिया आणि सोशल मीडियामधून होते आणि आपण आजच्या व्हिडिओमधून ती चर्चा अतिशय लॉजिकली करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्ही जे राजकारण टीव्हीवर किंवा तुमच्या मोबाईलवर बघताय त्या राजकारणातले आतले कंगोरे आणि कोणता व्यक्ती कोणत्या गोष्टीसाठी फिल्डिंग करतोय या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होत जातील. म्हणजे कोण कोणत्या बाजूला आणि का उभं आहे हे तुमच्या लक्षात येईल.
सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logicalsiddhant या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर अजित पवारांच्या निधनानंतर जी राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची प्रक्रिया होती ती अधिक वेगवान होईल आणि अजित पवारांचं जे कुटुंब आहे ते शरद पवार आणि सुप्रिया सुळेंच्या अधिक जवळ जाईल आणि या गोष्टीची फक्त औपचारिक घोषणा ही लवकरात लवकर करून अजित पवारांच्या कुटुंबाला सत्तेचा किंवा पक्षाचा वाटा देऊन एकत्रित पवार कुटुंब आणि एकत्रित राष्ट्रवादीचा परिवार होईल असं अनेकांना वाटत होतं. पण काल सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्या आणि आज त्यांचा शपथविधी पार पडला. या सगळ्या गोष्टीवरून पवार कुटुंबात सर्व काही आलबेल नाही आणि त्यांच्यात मतभेद आहेत हे समोर आलं. शिवाय सुनेत्रा पवारांना या विलिनीकरणामध्ये काहीही रस नाहीये असं सुद्धा दिसून आलं. आता फक्त सुनेत्रा पवारांनाच या विलिनीकरणामध्ये रस नाहीये का, तर तसं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतील, या लोकांना सुद्धा या विलिनीकरणामध्ये रस नाहीये असं दिसतंय. या लोकांना हा रस का नाहीये हे आपण एक एक करून समजून घेऊ. तर सुनील तटकरे हे सध्या दादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहे. म्हणजे दादा हयात असताना किंवा अजित पवार हे वेगळे झाल्यानंतर त्यांच्या पक्षाची जी राज्यातली बरीचशी डे टू डे ची कामं आहेत किंवा सूत्र आहेत ती सुनील तटकरेंकडून हलवली जायची. दादा जरी प्रत्येक गोष्टीत लक्ष घालत असले तरी सुनील तटकरे यांच्या मताला एक मोठा मान त्यांच्या पक्षात होता. आता जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित झाल्या आणि आता अजित पवार नाहीयेत, अशा परिस्थितीमध्ये सुनील तटकरे यांचा वरचष्मा पक्षावर राहणार नाही किंवा त्यांचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जे वजन आहे ते वजन कायम राहणार नाही. कारण की सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे एकत्रित आल्यानंतर पूर्ण राष्ट्रवादी पक्षावर त्यांची कमांड ही निर्माण होईल आणि आपण बाजूला फेकले जाऊ असं सुनील तटकरेंना वाटतं आणि त्यामुळं त्यांना पक्षाचं विलिनीकरण हे नकोय. आता यातलं दुसरं नाव म्हणजे प्रफुल्ल पटेलांचं. आता प्रफुल्ल पटेल हे एकेकाळचे शरद पवारांचे अतिशय निष्ठावान आणि जवळचे नेते. शरद पवारांच्या आतल्या गोटातल्या किंवा गुप्त चर्चा, वाटाघाटी, बैठका या सगळ्या गोष्टी प्रफुल्ल पटेलांकडून पार पाडल्या जायच्या. पण राष्ट्रवादी ज्यावेळी फुटली त्यावेळी अनपेक्षितरित्या प्रफुल्ल पटेल हे अजित पवारांच्या सोबत गेले आणि या गोष्टीमधूनच शरद पवारांमध्ये आणि त्यांच्यामध्ये दरी निर्माण झाली. सोबतच प्रफुल्ल पटेल हे अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या जास्त जवळ गेलेले आता दिसत आहेत आणि त्यांना शरद पवार हे त्यांच्या पक्षातल्या वजनाला किंवा अमित शहांजवळच्या वजनाला धोका वाटतात, म्हणून प्रफुल्ल पटेलांना पक्षाचं विलिनीकरण नकोय.
आता यातलं तिसरं नाव म्हणजे छगन भुजबळ. म्हणजे छगन भुजबळांचा जर तुम्ही विचार केला तर त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नव्हतं आणि तेव्हापासून ते अजित पवारांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या टीका करत होते. ते अजित पवारांपासून दुरावले होते आणि मला पक्षाच्या निवड प्रक्रियेत किंवा निर्णय प्रक्रियेत स्थान दिलं जात नाहीये ही खंत त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. आता पक्षाच्या सगळ्याच निर्णय प्रक्रियेतून बाजूला गेलेले भुजबळ हे भाजपशी अधिक जवळीक साधताय असं चित्र निर्माण झालं होतं. म्हणजे अजित पवारांपासून ते बाजूला जात होते आणि भाजपसोबत जवळीक साधत होते हे अनेकांच्या लक्षात आलं होतं. आता एकोणतीसच्या अनुषंगानं ते भाजपमध्ये जातील का अशा सुद्धा चर्चा अनेकदा घडल्या होत्या. पण आता अजित पवारांच्या निधनानंतर त्यांना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत पुन्हा सामील होण्याची संधी मिळाली आणि त्यांनी ही संधी जोखलेली दिसते. आता यातलं चौथं नाव म्हणजे धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे हे संतोष देशमुखांच्या प्रकरणापासून साईडलाईन झाले होते, पक्षातून ते बाजूला फेकले गेले होते. अजित पवारांनी त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं होतं आणि त्यानंतर अनेकदा प्रयत्न करून सुद्धा अजित पवारांनी धनंजय मुंडेंना ते मंत्रिपद देऊ केलं नव्हतं. म्हणजे राष्ट्रवादीचा प्राईम वोटर असलेला मराठा समाज दुखावला जाईल अशी अजित पवारांची भावना होती किंवा संतोष देशमुखांचं प्रकरण अजूनपर्यंत निकाली लागलेलं नसताना धनंजय मुंडेंना मंत्रिपदात घेऊ नये किंवा त्यांची मंत्रिपदी वर्णी लावू नये असं अजित पवारांचं मत होतं. त्यामुळं अनेकदा प्रयत्न करून सुद्धा किंवा दादांना गळ घालून सुद्धा अजित पवार आपल्याला मंत्रिपद देत नाहीत म्हणून धनंजय मुंडे हे त्यांच्यावर रुसलेले होते. आणि अजित पवार पालकमंत्री म्हणून ज्या ज्या वेळी बीडला जायचे त्या मागच्या पाच सहा वेळा धनंजय मुंडे सलगपणे गैरहजर असलेले आपल्याला बघायला मिळाले. यातून त्यांनी त्यांची नाराजी सुद्धा दाखवून दिली होती आणि ते मंत्रिपदासाठी किती हपापलेले आहेत हे सुद्धा त्यावरून दिसलं होतं. सोबतच देवेंद्र फडणवीस ज्यावेळी बीड जिल्ह्यात आले होते त्यावेळी धनंजय मुंडेंनी त्यांच्या स्वागताला उपस्थिती लावली होती आणि यातून त्यांच्या दोघांची जवळीक किती वाढते हे दिसलं होतं. याशिवाय धनंजय मुंडेंनी अमित शहांची दिल्लीत जाऊन भेट घेतली होती आणि यानंतर धनंजय मुंडे हे भाजपच्या जवळ जात आहेत किंवा भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आणि या चर्चा झाल्यानंतर धनंजय मुंडेंकडून जे बीडचं पॉवर सेंटर आहे ते काढून घेऊन पंडितांकडे अजितदादांनी शिफ्ट केलं होतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे कोणत्याही क्षणी भाजपमध्ये प्रवेश करतील असं सगळ्यांना वाटत होतं. आता ही सगळी परिस्थिती असताना जर आपण सध्या सुनेत्रा पवारांच्या आसपास फिरणारी किंवा मागं पुढं करणारी जर लोक बघितली तर ती ही चार लोक आहे. म्हणजे या चार लोकांनीच सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदावर बसण्यासाठी कन्व्हिन्स केलं. शिवाय राष्ट्रवादीच्या विलिनीकरणामध्ये कोणताही रस त्यांनी घेऊ नये या गोष्टीसाठी सुद्धा कन्व्हिन्स केलंय असं दिसतंय. त्यामुळं या चार लोकांमुळं राष्ट्रवादीचं विलीनीकरण हे रखडलंय असं म्हणावं लागणार आहे. आता या चार जणांव्यतिरिक्त आणखी एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने सुनेत्रा पवारांना कन्व्हिन्स करण्यासाठी मोठी मदत केली किंवा सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदावर त्यांनी विराजमान व्हावं यासाठी कन्व्हिन्स केलं आणि तो व्यक्ती म्हणजे नरेश अरोरा. तुम्ही मधल्या काळात ऐकलं असेल की अजित पवारांनी एक एजन्सी हायर केली आणि त्या एजन्सीच्या सांगण्यानुसार ते वागतायत, म्हणजे कपडे कसे घालायचे किंवा राजकीय स्ट्रॅटेजी काय असावी या सगळ्या गोष्टींचं ब्रँडिंग ही कंपनी करत होती आणि त्या कंपनीचाच हा अध्यक्ष आहे नरेश अरोरा. आणि या व्यक्तीनंच सुनेत्रा पवारांना कन्व्हिन्स करण्यामध्ये मोठा रोल बजावलाय असं सांगितलं जात आहे. आता या चार प्लस एक म्हणजे पाच लोकांनी सुनेत्रा पवारांना कन्व्हिन्स केलं आणि त्या उपमुख्यमंत्री पदही विराजमान झालेले आहेत आणि या लोकांनीच दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनीकरण हे रोखलंय असं दिसतंय. आता राजकारणाच्या या सगळ्या अंतर्गत पदरांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगाच. सोबतच या नेत्यांनी राष्ट्रवादीचं जे विलीनीकरण रोखलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logicalsiddhant या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.